लोक पोथी वाचणार सगळं. इथं गाय येणार, इथं गाय नाही वासरू येणार. गाय पांढरी शिपट आहे, बैल आहे, गाडी आहे आणि ह्याची माणसं आहेत. ते लंगोट्या लावून माणसं हे येणार पहाटे 5ला.
नागा साधू.
हा, मग पहाटे 5ला येणार, त्यांनी पूजा करणार इथं. पूजा करून जाणार. मग बाई येणार इथं, रांगोळी काढणार आणि त्याच्यावर तिळसूळ काढणार.
तुम्ही कुठं राहता?
मी एका तिथे झोपतो आणि एकदा पलीकडे कोटा आहे तिथं, आता तिथे त्या कोट्याला झोपतो तिकडे.
अच्छा.
आणि आता इथं मी पलीकडे झोपतो वाला.
हे लोक कुठं राहतात?
हे लोक आपल्या गावातले.
हे गावात
धडकनाळचे का?
हे नागराळचे, नागराळ, धडकनाळ.
काही बोरगावचे आहेत.
हा, आणि सपनामध्ये आता कुठे बी जायचं आणि मी कुठे बी जरी गेलो तर संध्याकाळी स्वप्न इथं बरोबर पूजाला यायचं.
स्वप्नात जायचं.
हा, स्वप्नामध्ये कुठे बी गेलो मी तर इथे येऊन बरोबर पूजाला येणार.
म्हणजे रात्री हिंडत राहते?
हा, रासोळ आणि मुंडक्याची माळा गळ्यात.
अच्छा.
तो काही पलीकडे हिर आहे तिथे, हे इथे मागे बोर आहे इथं पाण्याला.
अच्छा, करंट?
करंट तो का
तो तिथून पण आहे, इकडून पण आहे.
तिथून आला. करंटला बल्ब लावला, सगळं केला आणि दिवा चालू.
अच्छा. काय आहे मागणी, काय आहे महादेवाला काय मागणी?
म्हणजे काय नाही बाबा, मला काही मागायचं काहीच मागायचं.
अच्छा.
काय मागा? मला त्याची सेवा, त्याची सेवा मला घडते एवढंच मला मागणी आहे, दुसरं काय नाही मला त्याच्यात मध्ये राहायचं मला.
किती वर्ष झाले?
हं?
किती वर्ष झालंय?
15 वर्ष, 15-20 वर्ष झाले. तुम्ही येऊन परत गेल्या. आता तेव्हापासून तुमच्याकडेच राहिलो होतो मी, कवा काही येणार म्हणून म्हणलो. आणि सकट म्हणजे आता पहाटे 5ला 3 आता तुम्ही हाऊस, आता रात्री घोड्यावर तुम्ही आले इथं.
अच्छा.
हां, मग दर्शन घेऊन आता बाजूला जाऊन झोपलो.
म्हणजे पक्का समजले आता महाराज येणार म्हणजे पक्का.
हां. गाईचं म्हणजे मुजरत.
अच्छा.
हा, डेली रोज.
डेली गाय येते.
हां, पांढरी गाय आहे आणि पांढरंच वासरू आहे आणि पांढरीच बैल आहेत आणि गायीची दावण.
अच्छा.
हां, गायीची दावण, दावणीला काही 5-50 गाई पांढरीच.
गोशाला.
हां.
महादेवाला पार्वती विचारले. लोक म्हणतात, लोक म्हणतात महादेव देव कुठं आहे, देव कुठं आहे म्हणून शोधतात लोक. तर पार्वती विचारले, आहे तरी तू कुठं सांग. त्यावेळी महादेव म्हणाले, लोकांच्या धारणा आहे कैलासमध्ये देव राहतात, कैलास टेकडी महादेवाचं. तर लोकांचा धारणा आहे, परंतु मी त्या ठिकाणी राहत नाही म्हणले. मग दुसरा एक धारणा आहे, ज्या ज्या ठिकाणी मंदिर आहेत त्या ठिकाणी महादेव आहे म्हणून लोक समजतात, परंतु मंदिरमध्ये बी नाही म्हटलं. पर्वतावर आहे म्हणून म्हणतात, डोंगरावर, तिथं बी मी नाही. नाहम वसामी कैलासे न मेरौ न च मंदिरे. तर त्यांनी सांगतात महादेव, ज्या ठिकाणी बालाजी सारखं भक्ती करणारा भक्त जे आहे त्यांच्याजवळच मी राहते म्हणून महादेव म्हटले. म्हणून तुमच्या स्वप्नामध्ये जाग्र स्वप्न सुसुप्ती साठवे. भक्ती करतो <clears throat> काय म्हणून भक्ती करतो आपण? काहीतरी पाहिजे म्हणून भक्ती करतो. रिकामा भक्ती कोणी करत नाही. कोणीतरी करोडोमध्ये एक आम्हाला काय लागणार नाही अप्पा म्हणून. आता तुमच्या एवढं गंभीर परिस्थिती असताना सुद्धा काहीच मागणी नाही म्हणून म्हणतात. करोडोपतीला विचारलं तर अजून एवढं एवढं मागणी राहते त्याची.
काहीच मागायचं नाही.
हा, तर ज्या ठिकाणी मागणी नसते त्यावेळे महादेव त्या ठिकाणीच राहतो आणि न मागता त्यांच्या मनोकामना महादेव पूर्ण करतो. त्याकरता घरी जाणं अवघड आहे मला. कोणी बोलिलं तर रोडावर असलेले घरला आम्ही जात नाही, आम्हाला वेळ नाही हो म्हणतो. आता हे काट्यामध्ये, कोट्यामध्ये, झाडामध्ये, जंगलामध्ये ते गाडी कसं आले, आम्ही कसं आलो तर आम्हाला माहित नाही. आलं का लक्षात?
बरोबर.
कशामुळं आले इथं? काही तू करोडो देतोस म्हणून आलं नाही मी.
बरोबर.
इथं महादेवाचा निष्ठेनं भक्ती या ठिकाणी तुम्ही करत असल्यामुळं महादेव म्हणाले, आता तेवढा त्यांच्या निष्ठा आहे, त्याला तारीख देणं गरजेचे आहे. तुम्हाला जावंच लागते म्हणून महादेव आम्हाला संकल्प केला, त्याप्रमाणे या ठिकाणी आम्ही आलो. हे आम्ही आलेले नाही, महादेव आम्हाला बोलून आणलेत. या ठिकाणी गुरुमाऊलीचा स्पर्शाने त्या ठिकाणी प्रभाव पडते, प्राण तयार होते, प्राण प्रतिष्ठा. बघा, इथं फळं आणले तिने, केळं आणले, चिक्कू आणले,
शेप आणले.
शेप आणले, अंगूर आणले, काय काय आणले. ते आणून आमच्या जवळ ठेवले समोर माझं.
बरोबर आहे.
हं? मी सगळ्याला हे दिलो केळं, तर ते केळं केळं नाही आता, काय म्हणून घेतलो? प्रसाद म्हणून घेतलो. ते शेप नाही, चिक्कू नाही, अंगूर नाही, काय सगळं मिळून प्रसाद. तसं फळ प्रसाद होण्यासाठी काय चमत्कार आहे तिथं? गुरु महाराजांचे हात लावणे. लक्षात आलं का?
हा.
तसा हात लावल्याबरोबर आपण म्हणतो गुरुचा प्रसाद आहे, हे गुरुचा प्रसाद आम्हाला भेटले, असा भावना यांच्या मनामध्ये तयार होतो. आता बाजारमध्ये घेऊन तुम्ही खावा तेवढा समाधान वाटत नाही, आणि गुरुमाऊलीच्या हाताने तुम्ही खावा एवढं खालं तर बी समाधान वाटते. म्हणजे एवढा फरक असते. तसं महादेव म्हणाले, आता माझा एवढा त्यांनी सेवा करतो आणि तुम्ही एकदा येऊन माझा अभिषेक करा, असं म्हणून महादेव आपल्याकडून आज अभिषेक करून घेतलं.
15 वर्षाला आप्पा.
हं?
15 वर्षाला.
15 वर्षाचा इंतजार का फल मीठा होत आहे म्हटल्याप्रमाणे एवढा जंगलमध्ये अवतीभोवती कोणी नाही.
आणि रासोळा आप्पा इथं आरुळ्या नुसती. नुसत्या भूताचीच.
हा.
पण इथं मजापाशी कोणी येणार.
तेच भूत पिशाची कोणाच्या जवळ आहे? महादेवाजवळच राहते भूत पिशाची. आणि महादेवाजवळ कोण राहते? महादेवाचा भक्तच राहते. भक्ताचा भीती कुठं? हा, भीती कशाची? अंगावरी लिंग तुला भीती कोणाची, सोडी आता सोडी कल्पना मनाची. म्हणून त्याच्यामध्येच तुम्हाला आनंद आहे, त्या भूतामध्येच तुम्हाला आनंद आहे.
हा, भूतामध्ये आप्पा.
आता काय म्हटले, हे रुंडमाला, रुंडमाळा घालून येतात देव. हं? माळा घालून येतो. तर एक दिवस काय झालंय, मी पूर्वी सांगितलं प्रवचनमध्ये, तरी सुद्धा चार माणसं बसलेत म्हणून मी बोलतो. एकदा नारद महर्षी महादेवाचा महती सगळ्यांना कळावं म्हणून कधी कधी नारद टोचत राहतो, टोचून बोलत राहतो नारद. कशासाठी टोचते, कशासाठी बोलते म्हटलं तर त्यांच्या कल्याणासाठी. आजकाल नारद नारद कोणाला म्हणतो? इकडून तिकडून इकडून तिकडे लावणारा माणसाला आपण नारद म्हणतो. आलं का लक्षात?
हा.
तर नारद तिकडून इकडे इकडून तिकडे लावत नव्हतं, लावलं तरी बी सुद्धा त्याच्यामध्ये त्याच्या कल्याण राहत होतं. तर महादेवीला एक दिवस त्याने काय केलंय, महादेव गेला होता कुठंतरी, पार्वती बसलेले होते निवांत. नारायण नारायण हर हर महादेव हर हर महादेव म्हणून माताजवळ आले. माय कस काय एकटेच दिसलेले, महादेव कुठं गेले तर असं तसं विचारलं. भक्ताजवळ कुठंतरी जात राहतो, इथं कुठं राहते तेच तुम्हाला सांगू लागलो. त्यासाठी तुमच्याजवळ प्रेम कमी आहे त्याचे, म्हणून तिकडी इकडी भटकत राहते म्हणून म्हणले त्याने. तर नाही नाही, प्रेम कसं कमी आहे म्हणून म्हणता तुम्ही, आमच्यावर प्रेम कसं कमी आहे म्हणता. त्यावेळी त्यांनी सांगितले, काय काय गोष्टी लपून ठेवले, बायकोजवळ नवरा गोष्टी लपून ठेवला म्हणलं तर तेवढं प्रेम नाही म्हणायचं. म्हणजे नवरा बायको कुठल्याही गोष्टी संसारामध्ये लपायला जमत नाही. दरवाजा लावून सुख दुःख नवरा बायको सगळं सांगून घ्यावं लागते.
हा.
लुस्कान लाभ, हा मान अपमान सगळं सांगून घेतलं तर त्याला संसार म्हणते.
घरातच आप्पा ते सगळं, बाहेर जायची गरज नाही.
लपून ठेवायला सुरुवात केले, बायको एखाद्या नवऱ्यावर संशय करू लागली, संसार सत्यानाश. बायको नवऱ्यावर विश्वास करावा, नवरा बायकोवर विश्वास करावा, तरच ते संसार सुखाचा होतो, नाही तर संसार सुखाचा होत नाही. तर हे मला काही गोष्टी लपून ठेवल्या नाही, तुम्ही कसं म्हणतात ते लपून ठेवले म्हणून? लपून ठेवल्या म्हणून कशावरून म्हणता तुम्ही? असं म्हणून म्हटलं तर ठीक आहे, सगळ्या गोष्टी सांगितल्या का? हो, सगळ्या गोष्टी मला सांगतात महादेव. त्यांच्या गळ्यामध्ये रुंडमाळा आहे, तुम्हाला दिसते की नाही रुंडमाळा गळ्यात?
दिसते.
रुंडमाला ते 107 रुंडमाला आहेत, 107 आहे ते मुंडक.
हा. मुंडके 107 आहे. हा.
तुला सांगितल्यात का रुंडमाळा कोणाची आहे म्हणून?
मग मी सांगितले. मग त्यांनी तुम्हाला सांगितले का? नाही. तेच म्हणतो का, आणि त्यांनी लपून ठेवले तुम्हाला काय काय गोष्टी म्हणले. रुंडमाळा कशाची आहे म्हणून. नाही हो, त्यांचे काय दोष आहे, आम्ही विचारले नाही म्हणून त्यांना सांगितलं नाही. ठीक आहे, आज विचारून बघा. म्हणजे महादेवांचा जय जयकार, महादेवीचा जय जयकार त्याला करायचा होता ना नारदाला.
हा.
महादेव आले, महादेवी नाराज बसले होते. काहीतरी गोष्टी असल्या तर बायको नाराज बसते, तर ओळखून घ्यावं हे काहीतरी गडबड आहे म्हणून. आता म्हणलं काय वातावरण बिघडल्यासारखं दिसते, काय समस्या आहे? कोणाला म्हटले?
पार्वती.
हा, पार्वतीला, पार्वती माताला. काय बिघडलं? काय बिघडले नाही म्हणले. मला लपून ठेवले काही काही गोष्टी तुम्ही. त्याच्या लक्षात आलं, नारद येऊन गेले. विचारले, नारद येऊन गेलते का? हो म्हणले. हा, म्हणून असा नाराज झाली तू. ठीक आहे, काय लपून ठेवलो? तुमच्या गळ्यात जे माला आहेत हे कोणाचे आहे सांगा. रुंडमाला कोणाची आहे? या समाला.
हा.
तुम्हाला काय करायचंय? त्याने पार्वती, हे रुंडमाला तुझंच मुंडकं आहे. मुंडकं कोणाचं आहे?
तुझंच.
तुझंच मुंडकं आहे. मी तर जिवंत हो म्हणली. आता सध्या जिवंत आहे. तू 107 बार जन्म घेतली, 107 बार मृत्यू पावली. जनन मरण जनन मरण. ज्यावेळे माझा जोडी तू झाली त्यावेळे जोपर्यंत तू जिवंत राहत होतीस तोपर्यंत तुझा जोडी राहत होतो. ज्या दिवशी तू मरत होतीस त्यावेळेला तुझं मुडकं घेऊन मी माळा करत होतो. आता 107 बार तू जन्म घेतली आणि मृत्यू पावली. मग मी कस काय मरतो? मी कस काय मरतो? तुम्ही का मरत नाही? अजून प्रश्न सुरू झाला ना. ऐकू का माय? तू आता महादेवाजवळ बसून महादेवाचंच गुणगान करावं लागेल ना.
हा, होय.
हा, तुमच्या बी लक्षात यावं महादेव काय, मी कस काय मरतो आणि तुम्ही कस काय मरत नाही. त्यावेळी महादेव म्हणाला, मी अमरनाथ आहे, अमरण आहे, मी मरणार नाही. मला आई नाही, मला वडील नाही, मला जन्म नाही, मला मृत्यू नाही. मग तसं असलं तर मला बी काय कर, अमर करून टाक, मला बी मृत्यू येऊ नये.
मला अमरकथा माहिती आहे म्हणून मी मरत नाही. तुला अमरकथा माहित नाही म्हणून तू मरतेस. आतापर्यंत अमरकथा कोणी ऐकू शकलेले नाही, ऐकू शकणार नाही. मग मला तुम्ही अमरकथा सांगा म्हणले, मी ऐकून घेतो. बघ, मी कथा सांगता वेळेस तुम्हाला काय करावं लागेल? हम्म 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 असं म्हणत राहावं लागेल. कथा पहिले सांगत होते ना कथा, आता मोबाईल झाले, सगळं झाले, आता कोण हू हू म्हणले, हू हू बंद होऊन गेले. बेमार पडल्या तर हू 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 हू. आता भानामती झाले तेव्हा आणि बेमार पडले तेव्हा भानामती लोक आले ना, हं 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 असं करते माणसं. दोन ठोकले की आता भानामती कमी होऊन जाते. तसं कथा ऐकताना सुद्धा हा एक ओवी झाला, हा हम्म हम्म, आणि सांगणाऱ्याला मजा येते. पहिले आजी सांगत होती, ते छोटे छोटे सगळे लेकर ऐकत होते भारी भारीची कथा. ते कथा गेले आता. प्रत्येक छोटे छोटे लेकराच्या हातामध्ये मोबाईलच, मोबाईल बघत बघत बघतच बघते ते सगळे. हा, तर त्याप्रमाणे माय म्हणाले, मला अमर कथा सांगा. हू हू म्हणतीस का? हो, मी म्हणतो, हू हू म्हणतो. गुप्त राहावं लागते. अमर कथा असं उघडेमध्ये सांगता येईना प्रवचनासारखं. चला जाऊ तू म्हणले महादेवीला. कुठं? डोंगरावर जाऊत, हिमालय पर्वतमध्ये जाऊत, जाऊन कोणी त्या ठिकाणी राहून जीव जंतू सुद्धा दिसू नो, त्या ठिकाणी आपण दोघं बोलत बसूत, अमरकथा तुला सांगतो. तर अमरनाथला गेले, बर्फाच्या ह्याच्यामध्ये, भुयारामध्ये. अमरनाथ आहे ना आता, तिथं जाऊन एक दगड होता, दगडावर बसविले, त्यांना बसला. बघ, अमरकथा तुला ऐकावंच लागते, तरच तू अमर होतीस, नाही तर होईना. त्यांना कथा सुरुवात केली. सुरुवात केल्यानंतर बोलता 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 हू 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 म्हणत झोपी गेली. म्हणून प्रवचनमध्ये झोप येते, कीर्तनमध्ये झोप येते, कथामध्ये झोप येते. पिक्चर बघताना येते का? डोळं झाकतच नाही, असं थाटून बघते. सिरियल बघताना तसंच, पिक्चर बघताना तसंच. ज्या ठिकाणी आमचा सत्यानाश होते त्या ठिकाणी डोळं बंद होत नाही. ज्या ठिकाणी तुमचं कल्याण होते डोळा लागते. हा कल्याण. तसं पार्वतीचं डोळं लागलं. हू हू बंद झाला नाही, हू हू चालूच होत. तर तिथं एक कबूतर होतं. ते कबूतर एक अंडी ठेवून कुठंतरी निघून गेले होते. दृष्टी लावून बघितलं होतं, कोणतं पक्षी नाही, काय नाही, काय नाही. त्यांच्या लक्षात आलं एक अंडी आहे. अंडी मधलं ऐकू शकतो का? नाही. ते अंडी बघून सुरुवात केला तो. कथा ऐकता ऐकता अंडी कव्वा फुटले काय पत्ता नाही आणि मधून पिल्ली बाहेर कव्वा निघाली काय पत्ता नाही. ते पिल्ली हम्म हम्म हम्म. आता महादेवाला वाटलं आता हे महादेवी ऐकू लागले म्हणून त्यांना कथा चालूच ठेवलं. कथा चालू ठेवलं. ऐकणारे ऐकत राहिले. कोण? पक्षी ऐकत राहिले. पक्षी ऐकत राहिले, परंतु पक्षी अजून बी तिथं आहे. अमर झाले ते पक्षी. तुम्ही अमरनाथला जाऊन बघा, अजून बी कबूतर तिथं राहतेतच. ते अमर झाले, परंतु महादेवी मात्र झोपी गेली. तसं हे अमरनाथांच्या जो कथा आहे, अमरेश्वर आहे, हा अजरा आहे, अमरा आहे, अभय आहे ना, अजन्मा आहे. त्याला मृत्यू नाही, त्याला जन्म नाही. तो स्वयंभू आहे, तो शंभू आहे. सगळ्या देवी देवताला आई वडील आहेत, परंतु महादेवाला आई वडील नाही. म्हणून महादेव, त्यासाठी महादेव. असा महादेवांच्या भक्ती तोची एक भाग्यवंता अकळीला उमाकांत. भाग्यवंताला महादेव भेटू शकतो, सगळ्याला भेटू शकत नाही. बालाजीराव, तो भाग्यवंत आहेस. हा देव सर्वत्र आहे, परंतु बघण्याच्या दृष्टी पाहिजे. झाडामध्ये देव आहे, दगडामध्ये देव आहे, पाणीमध्ये देव आहे, सूर्यामध्ये देव आहे. यत्तत्त नोडिलडत्तत्त नीने देवा. लक्षात आलं का? माणसामध्ये देव आहे, गाढवामध्ये देव आहे, घोड्यामध्ये देव आहे. ज्या ज्या ठिकाणी जीव आहे त्या त्या ठिकाणी शिव आहे. जे जे दिसे दृष्टी पुढे ते अवघे शिवरूप गाडे. परंतु बघण्याच्या दृष्टी पाहिजे. लक्षात आलं का? वायरमध्ये करंट आहे, दिसते का? या वायरमध्ये करंट असलेले नसलेले तुम्हाला कसं कळा? त्याच्यात करंट असलेले नसलेले कसं कळा?
लाईट असलं तर ओळखू येते.
लाईट असलं तर.
पंखा असलं तर ओळखू येते. फ्रीज असलं तर ओळखू येते. मग पंखा नाही, टीव्ही नाही, फ्रीज नाही, काही नाही, परंतु वायर दिसू लागले, वायरमध्ये करंट आहे म्हणलं तर कसं कळावं? हात लावून तर बघावं लागते, टेस्टर लावून तर बघावं लागते, टेस्टिंग, तर त्याच्यामध्ये करंट आहे किंवा कळते. ज्या प्रकारे ह्या वायरमध्ये करंट आहे किंवा नाही आम्हाला कळत नाही, या जगामध्ये देव असा भरलेले आहे, ते टेस्टर लावल्याशिवाय त्याला कळत नाही. टेस्टर कोण आहे? गुरु महाराज टेस्टर आहे.
गुरु महाराज, बरोबर.
लक्षात आलं का?
हा.
आणि गुरु महाराजाचा सहयोगानं शंभूचा दर्शन घडत राहतो. म्हणून आज महादेव तुमच्या भक्तीमुळं भक्तासाठी भूमंडळी धुंडाळीतो जास्वनेळ, भक्तासाठी भूलोकामध्ये अवतार घेत असतात. आई नसताना सुद्धा अवतार म्हणजे गुरुच्या रूपानं तो येत असतो, तुम्हाला मार्गदर्शन करत. बघ, एवढा उन्हामध्ये किती ताप घेऊन हे सगळे लेकरं कसं धावून आले, धावून आले. गाडीमध्ये बसून यायला अवघड आहे, परंतु धडकनाळ धडधड धडधड धड करत धडकनाळहून आले, धडधड धडधड.
इकडे नागराळ आहे.
नागराळे.
तिकडे हरळे आहे.
तिकडे धडकनाळ. हा, रोडात आहे धडकनाळ, परंतु रोड सोडून रावी आहे थोडे, तरी सुद्धा तेवढं लांब लांब असताना सुद्धा एवढा उन्हामध्ये, ते बी दुपारीचा कडक उन्हामध्ये, महादेवाचा भक्ती म्हणजे कडकच राहते कवा बी. लक्षात आलं का? सुखानं महादेव गवसत नाही, दुःखामध्येच महादेव गवसत राहतो. म्हणून आज वेळात वेळ काढून आपल्यासाठी आम्ही आलेले आहोत. आणि इथं जे जे छोटे छोटे लेकरे बी आहे, माते सगळे आहेत, तुमच्या भक्ती त्या महादेवाला केलं, तुमच्या मनोकामना तर पूर्ण होणारच आहे. लक्षात आलं का? अपेक्षा किती आहे? भरपूर अपेक्षा आहे आमची. लक्षात आलं का? काय काय अपेक्षा आहे? पैसा नसलेले माणसं, गरीब दरिद्र असेल तर त्याला पैशाची आहे, अन्न नसेल तर ते अन्नाची आहे, छत नसेल तर छताची आहे, घर नसेल तर घराची आहे. हे असं एक मागणी मागणी सगळं झाल्यानंतर बायकोची अपेक्षा आहे, बायको झाले की अजून लेकराचा अपेक्षा आहे, लेकरं झाले की अजून व्यवहाराचा अपेक्षा आहे, सगळं अपेक्षा आहे, सगळं अपेक्षा, सगळे अपेक्षा करत लास्टला एक दिवस मरायचं आहे. मरू नये म्हणून अपेक्षा आहे, बिमारी येऊ नये म्हणून अपेक्षा आहे, तरी महादेव मला भेटा म्हणून कोणी म्हणत नाही, तू एकटाच महादेव मला भेटू दे म्हणणार. लक्षात आलं का? तर महादेवासाठी एखादी तळमळ आपल्याला असेल तर सगळ्या काही गोष्टी आम्हाला मिळू शकतो. सर्व सुखाचा भंडारा तो हा पार्वतीचे वर म्हटल्याप्रमाणे त्या महादेवाचा भक्ती तुम्ही केल्या, सगळं तुम्हाला आता जे लिस्ट सांगितलं, हा, ते सगळं लिस्टमध्ये तुम्हाला समाधान महादेव करते. आणि नंतर सगळं भेटल्यानंतर अजून काय म्हणतो माणूस? सगळं भेटलं, देवा समाधान द्यावं, दुसरं काहीच नाही. मग सगळं पहिलेच समाधान मागितलं असलं तर समाधानाच देत होत. सगळ्या गोष्टी समाधानासाठीच आहे. नवरा समाधानासाठीच आहे, बायको समाधानासाठीच आहे, लेकरं समाधानासाठीच आहे. तुमचा संसार नीट होते. म्हणजे सांगायचं म्हणजे या सगळ्या वैभवामध्ये आम्ही सुखी नाही. फक्त सुखी एकमेव व्यक्ती आहे, त्यांच्या भक्ती करणारा माणूस मात्र सुखी आहे, नाहीतर कोणी सुखी नाही. त्याकरता आम्हाला खरा सुख देवा द्या म्हणून देवाला मागणी घालायचे. सगळं मागून बी सुद्धा परेशानच आहे. हा.
आता आप्पा परेशान बघा, मी तर की नाही, माझ्यावर तर नाही तेवढे संकट येऊन गेले बघा.
गटामध्ये परीक्षा केले, परीक्षेमध्ये पास होत झाले.
हा, बक्कळ संकट येऊन गेले. आता तिथं पोराचं ॲक्सिडेंट झालं, मला इथं कळलं.
अच्छा.
हा.
बघा.
काय करू म्हणलो मी?
महादेवाचा परिचिती आहे.
हा, ॲक्सिडेंट झालंय की रे म्हणले, मी काय करणार आहोत देवा मुसलमान? मला इथंच कळलं.
बस तेवढंच. हे भक्ती खरेदी करता येत नाही आणि सांगून बी करता येत नाही. पुराण पोथी वाचलं तरी सुद्धा एवढं भक्ती निर्माण होत नाही. ते काहीतरी पूर्वजन्माचा पुण्याईमुळे हे भक्ती तुम्हाला जागृत झाले आणि सेवा करण्याचा संधी मिळाली. त्याकरता या सर्व भाविक भक्त सुद्धा या ठिकाणी जमा झालेले आहेत. आता सगळ्यांनी प्रसाद करून घ्या आणि आम्हाला मोकळीकी द्या.